एकाक्षी नारळ. सर्वसाधारणपणे कोणत्याही नारळावर तीन डोळे असतात. त्यात एक तोंड, दोन डोळे व एक लांब रेघ असते. या रेघेला नाक म्हणतात. अशा प्रकारे एकूण मानव आकृती नारळावर दिसते. परंतु कधी नारळावर असलेल्या जटा दूर केल्यावर एकच डोळा दिसतो. या डोळ्याला शिवाचा तिसरा डोळा असे म्हणतात व अशा नारळाला एकाक्षी नारळ म्हणतात. असा नारळ देवी लक्ष्मीचे वरदान असते आणि हा नारळ ज्या घरात असेल त्या घरात देवी लक्ष्मी कृपेचा वास असतो. आपल्या देवघरातील पूजेत हा नारळ ठेवून त्याची रोज पूजा करावी. एकाक्षी नारळ सामान्य नारळापेक्षा लहान असतो. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने घरात धनसंपत्ती येते, दरिद्रता दूर होते व आपल्या जीवनात आनंद पाहावयास मिळतो. दाम्पत्य सुख व धनसमृद्धी प्राप्त करण्यासाठी एकाक्षी नारळाचे खूप महत्त्व आहे. नवग्रहाच्या शांतीसाठी एकाक्षी नारळ लाभकारी सिद्ध होईल. जर तुमच्या कुंडलीमध्ये खराब ग्रह बसले असतील तर त्यामुळे तुम्हाला त्रासांचा सामना करावा लागत असेल तर एकाक्षी नारळ हा त्यावर उपाय आहे. एकाक्षी नारळ तुम्ही आपल्या घरातील देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत ठेवू शकता. स्थापन केल्यानंतर नारळाची रोज पूजा करावी. अगरबत्ती व धूप लावावी. त्यानंतर त्यावर गंगाजल शिंपडावे. नारळाची स्थापना गुरुवारी करावी. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होऊन घरात सुखशांती आणि धनसंपत्ती प्राप्त होते.